इकडं या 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 ना, या सगळे जरा व्हिडिओ काढूया. या या. आता फायनली चाललोय, पाऊस पण वरती डोक्यावर आहे. फायनली आता मी गुरांकडे चाललो. खूप जुनी आठवण आहे, पंधरावीपर्यंत गुरं राखायचो इकडे. म्हणजे अक्षरशः दहावीपासून सुरुवात केली होती, पाच सहा वर्ष गुरंच इकडे राखत होतो. हा बघायला इकडे हा पाऱ्याला झाला, हे ते बसायला हे टाकलंय, छोटे छोटे कागद, छोटे छोटे पानं. आता मी उतरतोय पाऱ्यामध्ये. हे बघा पाऱ्याचं पाणी पण गडूळ आहे, कारण मे बी पाऊस पडतोय, गडूळ पाणी वरती आलंय. ही बघा पूर्ण निळा आणि इकडे लाल पाणी. थोडं पण खड्डा नाही इकडे मोठा, बट सगळं ठीक आहे तसं म्हणायला गेलं तर. आलोय. हा बघा फायनली फायनली ज्या डेस्टिनेशनला मला पोहोचायचं होतं ते डेस्टिनेशन फायनली मला भेटलेले आहे. सगळी विलुप्त शेती, सगळीकडे तुम्हाला गुरंच गुरं दिसेल. प्रत्येक माणूस सगळ्या गोष्टींमध्ये आळशी झालेला आहे. तर सोडा, ही बघा काहीची विष्ठा, ही बघा, ही बघा. पाऊस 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 खूप आहे, छत्री पण नाही माझ्याकडे. या या, ही पाडी बघूया येते का जवळ. पाडी पाडी, या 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 या. नवीन असल्यामुळे येणार नाही, तरी पण ट्राय करतोय. या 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 या. नाही येत आहे, गेली ती. बोला की. तिला परत मला तिकडे परत जायला लागेल. तिथे काय थांबली नाही, तिथे गेलीच म्हणा. चप्पलची भीती वाटते, चप्पल राहील खाली आणि बद्दे येतील वरती. ही ही बघा गुरं, सगळे गुरंच गुरं आहेत. पाऊस पडतोय त्यामुळे या झाडाच्या खाली बरोबर राहिलो मी. हे बघा खूप पाऊस पडतो, म्हणजे बऱ्यापैकी तरी आहे पाऊस, जेणेकरून माझा मोबाईल पण भिजेल, सगळे काही भिजेल, तरी पण ट्राय करतोय मी. हे बघा हे बघा, ऑलमोस्ट इथे तरी जास्त नाही पण एक चाळीस एक तरी गुरं आहेत इकडे. हा इकडे पाडा आहे, म्हणजे जो बैल असतो त्याला पाडा म्हणतात आमच्या इकडे. साधारणतः मी इथे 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 थांबण्याचा प्रयत्न करतोय. साधारणतः एक तीन चार तरी गुराखी आहेत इकडे. सकाळचे पण वेगळे वेगळे असतात, दिवसाचे पण वेगवेगळे असतात. हे बघा, एक दोन तीन चार पाच बोलू ना, एकूण चाळीस तरी असेल. मी आता मग झाडाचा आसरा घेतोय, झाडामधून शूटिंग करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा झाड पूर्ण, म्हणजे हे झाड आहे ना, तसं बघा ह्याला वाळवी पण लागले. आतमध्ये काय काय असेल हे बघा. काही गुरं तिकडे चाललेत, वरती चाललेत आणि इकडे चाललेत. बट मला गुरांबरोबर पण एक फोटो किंवा सेल्फी खेचायचा आहे, कारण माझी एक एक इच्छा आहे त्यांच्यासोबत फोटो किंवा सेल्फी खेचायचा. बाकी कोणाबरोबर सेल्फी खेचायचा माझी इच्छा नाही आहे. हा गवत जो बघताय ना, आता इकडे गुरं का चरतात माहिती आहे का? कारण इथे <clears throat> शेतामध्ये आहे ना जास्त करून छोटं गवत आहे आणि मुरुड पण आहे, त्यामुळे ना गुरं इकडे जास्त चांगली चरतात. मोठ्या गवताला आता गुरं डिनाय करतात, मोस्टली नाही चरत मोठ्या गवताला. बघायला तर हे वेगवेगळ्या प्रकारचं इकडे गवत आहे, तिकडनं पण वरती येतात गुरं. माझे डायरेक्ट चिखलामध्ये पण पाय जातात. सो हे बघा, चिखल आहे, चिखल आहे. पाठव की इकडं, जरा व्हिडिओ बनवतोय. हो यशो, का राजा? मोबाईलच्या स्क्रीनवर सगळं पाणी पडलं. अगोदर दोन दोन वेळा डिस्प्ले बदललाय, खर्च भरपूरच झालाय मोबाईलवर. या मोबाईल घेऊन त्याचा डिस्प्ले दोन वेळा बदलला तर खर्च खूपच झालाय. हे बघा, हा काही गुरं तिकडे आहेत, काही इकडे वरती पण गेलेत. म्हणजे गवत आहे. आणि मेन म्हणजे नाही, चपलीतून मला चालता येत नाही, हा मोठा इश्यू आहे बस, बाकी काय नाही. सो इकडे जास्त करून गुरं असल्यामुळे गवत बिवत सगळ्यात कमी आहे इकडे. आता इकडे पण जास्त करून गवत असतं. हा कोणाचा? बबन मस्के? कोण बबन मस्के? या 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 ना, या सगळे जरा व्हिडिओ काढूया. या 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 या. कसे तर जास्त असल्यामुळे मला पायामध्ये चप्पल नाही, पायामध्ये हा बिना चप्पलीचा चाललोय आणि हातामध्ये चप्पल घेतले. गुरं जरा वळवतोय. हे काका आहेत, म्हणजे हे म्हणजे रिटायर पर्सन आहेत ते, पण पोस्ट ऑफिसमध्ये कामाला होते. हा, यादव आहेत. बट खरोखर एक चांगले असे व्यक्ती आहेत तसं म्हणायला गेलं तर. म्हणजे त्यांच्यासोबतच मी जास्त असायचो इकडे गुरांमध्ये. चल चल, हा बापरे, चला खाली, चला चल चला. काय बोलताय? या या डॉगी. बिल्डर आला, बिल्डर आला, बिल्डर. काय बोलताय राजा? हा बघा एक, हा एक आला हिरो. चले चल चल चले. कॅमेरा वळवता येत नाही कारण चप्पल घेतले हातामध्ये. या राजा, काय बोलताय? या. हा दोन डॉगी आहेत. डॉगी पण असायला पाहिजेत कारण गावाला आह, खूप कंटाळा पण येतोय. चिखलामध्ये पाय वडताच येत नाही, बट कंटाळा कंटाळा येतोय, बट तो चांगला पण वाटतंय, मजा पण येते जरा. आतमध्ये खूप जातोय पाय, इकडे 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 तर वरती थांबत होता, पण आता इकडे आतमध्ये खूपच जातोय. तसं बघायला गेलं तर. काय बोलताय?
अरे एकदम मजे में चाललंय बाबा. जंगल में हम जानवर रख रहे हैं. या आमच्या सगळे जंगली गाई, हे आम्ही जंगली माणसं इकडे.
होय का, होय का? जरा हा परा पार करतोय.
हो हो, असते.
बापरे.
चप्पल घाल, चप्पल घाल.
घालतो घालतो चप्पल जरा धुतो. काय बोलताय, कशात?
एकदम मजेत भाऊ, एकदम मजेत. तुम्ही असेच.
हे काका आमचे चार पाच वर्ष यांच्याबरोबर मी गुरं राखायचो, बट खरोखर चांगल्या व्यक्ती आहेत आणि अशी कधी कोणता इश्यू आला नाही त्यांच्याबरोबर गुरु राखताना.
हा.
ही आमची मंडळी आहे पाठी, दोन बोकी डान डॉन आहेत ते. गुरं आता एका साईडला गेलेत, इकडे होती, आता इकडे एका साईडला गेलेत. खरोखर चांगलं वाटतंय, बट ओके इकडे पण चिखल आहे खूप.
शेतीला गेला भाताचा
हा ऐका, बापरे. हे बघा इकडे आमच्या इकडे कुपन अशा प्रकारे केली जाते.
भाताचा घे.
Sorry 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 sorry. Okay okay, या या चल या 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 तिकडे माझ्याकडे फक्त करा. अरे या ना, आता व्हिडिओ करते. या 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 इकडे काट्यामधून या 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 या. काय रे या.
काय बोलता, कसं वाटतं तुम्हाला गुरु राखून?
आम्हाला जरा मस्त वाटतं, सुटसुटीत एकदम मस्त जंगलात फिरायला मजा येते आणि व्यवस्थित जरा म्हणजे जेवण वगैरे चांगलं जातं आम्हाला रानातून फिरून गेल्यावरती.
हां, ओके. आता तुम्ही तुम्ही आता एवढी वर्ष मुंबईमध्ये काढलेत, नंतर गावाला आलात, तर मग काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कोणतं ठिकाण चांगलं वाटतंय?
झोप वगैरे व्यवस्थित मिळते. नाही पण आम्हाला मुंबईपेक्षा आम्हाला गाव मस्त वाटतं. गाव सुटसुटीत, हवामान चांगलं आहे एकदम मस्त.
ओके. हां, अजून?
आणि कसं रानातून फिरून फिरून कसं भाजीपाला, जंगली भाज्या आमच्या रानातल्या जंगली भाज्या वगैरे आम्ही खातो.
हां हां हां, ओके.
पालक आपले बघा, कोरडूची भाजी, कवला भाजी, परत तुम्हाला तो अळंबी,
हां, बरोबर. आळबी किती आळबी किती काढलेत?
टाकळीची भाजी. यावर्षी आळवी एकच गोणी भेटली हो, अर्धी गोणी भेटली, जास्त नाही मिळाली.
होय काय?
तर कसं आहे,
मग आता किती गिर आहेत आपले पूर्ण? आहेत का एक पन्नास एक सगळी?
आपले टोटल बत्तीस गुरं आहेत, बत्तीस.
बत्तीस.
हो.
मी समजतो की चाळीस आहेत.
त्याच्यामध्ये आमच्या जोडीवाल्यांची पंधरा एक वीस टोटल आमची साठ एक साठ एक गुरं आहे सर्वांची एकत्र.
होय का? पन्नास. होय का?
जंगलामध्ये मजा येते जरा हसून खेळून एकामेकाला बडबड करून
हां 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 हां, बरोबर आहे.
व्यवस्थित एकदम.
आपल्याकडे दोन टाइम सोडतात ना गुरं?
हो, दोन टाईम, सकाळी सात सकाळी सहा ते अकरा बारा, नंतर तीन ते सहा साडेसहा, नंतर मस्त जायचं, रांगोळ बिंगोळ करायची मस्त, हा चहा प्यायचा कडकमध्ये.
सकाळी सातला. हां, बरोबर. हां, तर की जरा चहा प्यायचा गरम. हां, टी व्ही मग टी व्ही टी व्ही बघताय की नाही?
आणि काय मालिका टी व्ही मालिका टी व्हीवरती मालिका वगैरे बघायची, स्वामी समर्थ वगैरे म्हणा, एक्स वाय झेड मालिका बघायला लागतात थोडं.
हां हां,
नंतर म्हणजे हां हां नेहमीप्रमाणे व्यवस्थित एकदम टकाटक.
म्हणजे सगळा डेली रुटीन ठरलेला आहे आपला. हां, जिमी.
हे आमचे दोन बॉडीगार्ड असतात आमच्या जंगलामध्ये.
हम्म बॉडीगार्ड का का ओळखताय, का ओळखताय?
आम्हाला कसं एकटा आता तरी भीती वाटत नाही.
काय आला, काय आला? हा, काय आला? चला चला तिकडे तिकडे चल.
हो, बघितलं? तो आला बसला उठून. तो तो बघ असा बसलाय, बघितलं बघितलं.
होय का? बघितलं बघितलं. हे बघा, ह्यांचं काय थांबतच ना तिकडे. तर तसं म्हणायला बघायला गेलं तर इथे दोन टाइम गुरं सोडतात आमच्या इथे. सकाळी सात ते दहा, दहाला रिटर्न येतात, परत संध्याकाळी परत सोडतात गुरं. तीन ते तीन ते हा अकरा, तीन ते सहा परत.
सकाळी अकरा
म्हणजे जे काही कामं असतील ती सकाळी तरी लवकर उठून करायची, नाही तर मध्यंतरी तरी करायची. असे दोन प्रकारे करायचं. हे बघाल तर ही सोनवेल, जिरवा सोनवेल.
ही आता गणपतीला
आता गणपतीला जास्त करून यूज केल्या, म्हणजे जास्त करून हे वापरले जातात फुले, म्हणजे गावच्या ठिकाणी. परत हे पण बघा, तिरडा, ह्याला डोळा म्हणतात, तिरडा आहे हा, तिरडा.
आमच्याकडे हे बघा, याला तिरडा, हे डोळा, गौरीचा डोळा. हे कानातला कानात घालतो डोल.
हा,
हा म्हणजे कसं ओरिजिनल फुलं अशी जंग म्हणजे असे व पायाखाली तुडवलेली नाही. सकाळी काढून न्यायची, स्वच्छ स्वच्छ धुवायची, देवाला व्हावायची मस्तपैकी एकदम टकाटक.
बरोबर आहे. हा, आणखीन तुम्हाला ह्याच्यामध्ये मी परत पालेभाजी दाखवतो.
हे बघा, ही टाकळा, ह्याला टाकळा
ह्याला बोलतात टाकळा. बघा, हा जर टाकळा तुम्ही बघायला गेलात ना, तर तुमच्या ज्या पालेभाजी आहेत ना, काय बोलतात, मेथी किंवा
केमिकल केमिकलच्या ह्या ओरिजिनल भाज्या आमच्या.
ह्या सगळ्या, ही सगळी ओरिजिनल आहे. त्याच्यामध्ये ना केमिकल आहे काय नाही, सगळे नॅचरल आहे. सुगंध पण खूप भारी लागतो. खोबरे टाकून बनवली तर भाकरी बरोबर खूपच भारी लागते. मला आणि आमच्या इकडे खोबरं पण जास्त वापरतात जेवणामध्ये, त्यामुळे खूप सुंदर लागते भाजी तसं बघायला गेलात तर.
आमच्या कानात जास्त खोबरं वापरतात. जय जय राम कृष्ण हरी जय राम.
हे खैर आहे तिकडे. या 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 आहे का ठीक? या आहे का ठीक?
हो, काय माहित नाही, टेस्टी आहे ती.
या या.
सार्थक सार्थक आहे मराठी काय बघ नाही नाही
हा नाही ना. या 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 या.
घे घे फोटो घे.
नाही थांबत आहे तो. ती पाडी बरोबर थांबली होती ती.
ती वाईट थांबा थांब ती आमची थांबा.
हम्म. हा, गबरू जवान. <laughs>
हा, इथं बघ. ये.
तर असंच जास्त इकडे सगळ्या कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आमच्या गावामध्ये तसं बघायला गेलं तर.
बघा ह्याचा कात बनवतात ह्या झाडाचा, खैराचा.
हम्म.
हे खैर, त्याला बोलतात खैर.
हे खैर आहेत, ह्याच्यापासून कात बनवला जातो. हे बघा, तसं बघायला गेलं तर आमच्या गावामध्ये असे कोणतेही प्रॉब्लेम नाहीत ना, पाण्याचे नाहीत प्रॉब्लेम ना, जास्त रोडचे पण नाहीत, म्हणजे आहेत प्रॉब्लेम बट एवढे पण नाहीत. मागासलेला पूर्ण गाव एक डेव्हलप गाव तसं म्हणायला गेलं तरी चालेल. नेटवर्क इश्यू नाही आहे, पाण्याचे प्रॉब्लेम नाही आहेत, इलेक्ट्रिसिटी इश्यू नाही आहेत. परत जे हेल्थ म्हणजे दवाखाना बोलतात, दवाखान्याचे पण एवढे काही इश्यू जाणवत नाहीत, कारण city near by maybe the twenty twenty two kilometers आहे. ओके, सो सेकंड थिंग तसं म्हणायला गेलं तर गावाचं एन्व्हायरमेंट, गावाचं ऑलरेडी बोललो आहे की पॉप्युलेशन पण एवढं नाही आहेत, एवढे पण नाही, जास्त लोकं नाही आहेत इकडे तसं बघायला गेलं तर. कारण रोजगाराच्या निमित्त सगळेजण स्थलांतरित झालेले आहेत मुंबईसारख्या ठिकाणी. छोटा मोठा जॉब करत आहेत, काही बिझनेस करत आहेत, काही गव्हर्मेंट सर्वंट आहेत, etcetera. There are the multiple servant आहेत तसं बघायला गेलं तर. मी पण आता तिथलाच एक भाग बनलेला आहे. बट मला खूप म्हणजे खूप कंटाळा येतो, दिवसा स्ट्रेस असतो, कारण मी मुंबईला एकटाच राहतो. <clears throat> त्यामुळे जेवण बनवणं, जेवण बनवल्याच्या नंतर मॉर्निंगला असा पावणे सहाला उठणं, जेवण बनवणं, परत स्वतःचे काही कपडे किंवा काही क्लॉथ्स धुणे, त्याच्यानंतर परत ऑफिससाठी रेडी व्हायचं, परत घरी येऊन संध्याकाळी परत तेच स नऊला ऑफिसला जायचं, साडेनऊला, साडेसातला यायचं. Almost ten hours we are the spend in office area. So almost I have almost I have to lost my the emotions, feelings, everything is et cetera. There are I have no words about this my office and X Y Z. But but like uh, काय बोलणार तर सोडा, माझ्याकडे काही वर्ड्स पण नाही आहेत त्या ऑफिसबद्दल आणि मी त्या ऑफिसचं नाव पण नाही काढू शकत, कारण मी आता सध्या गावाला आहे. ठीक आहे, आपली रोजीरोटी आहे, त्यामुळे मी काही जास्त काही बोलू शकत नाही आहे. सेकंड थिंग ऑफ की हा जो मला अनुभव आहे तो मला अनुभवायचा आहे, बट त्यामुळे मी कोणत्याही निगेटिव्ह किंवा अशा काही गोष्टींकडे मी लक्ष देऊ शकत नाही आहे. सो या टॉमी, टॉमी रोजी तिकडेच आहेत. या या या. सो आता मी चाललोय तिकडे, ते माझे काका तिथे बसले. ओके, सो मी आता पाण्यात नाही जातोय, म्हणजे पाण्यात नाही गेल्याच्या नंतर आहे ना मला बहुतेक चिखल जाणवणार नाही. आता घराकडे परतण्याचा वेळ झालेला आहे, त्यामुळे या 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 या. हा बच्चू कडू तुमचा बसूनच आहे. चिखल असल्यामुळे मी जरा सावधानी चालतोय, कारण मी चप्पल पण घातली अशी की स्पंजवाली आहे, जेणेकरून
हम्म. ते चल पंडा पंडा पंडा, धर धर, काय नाही करणार. हो. हम्म, चल हा.
या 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 या. एक सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे. सुंदर अशा संध्याकाळमध्ये आजचा निरोप घेतो. निरोपाच्या निरोपाच्या शेवटला एकच माझं वाक्य असेल, हा आजचा क्षण, हा आजचा जो टाईम स्पेंड केला आहे मी ह्या ज्या गुरांसोबत, माणसांसोबत, आईवडिलांसोबत, आजीसोबत, सुंदर आणि एक खरोखर एक अतिशय माझ्यासाठी चांगला क्षण असेल. कारण मला नाही माहिती गणपती पण जवळ आले आहेत, परत सुट्टी काय आहे माझ्याकडे, काय भेटणार आहे की नाही, I don't know, but doesn't matter की काय होणार आहे पुढे. बट प्रेझेंट टाईमला तरी मी हॅप्पी आहे, कारण तुम्ही जे लाईफ जगता ना मित्रांनो, की कोणीही मुली असो आता मुले असो किंवा माझ्यापेक्षा खूप मोठी लोकं असो, तुम्ही जी लाईफ जगताय ती दुसऱ्याचं हे स्वप्न आहे, एवढंच सांगेन मी तुम्हाला. आज जर मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा मी बघतो ना, खरोखर मला असं वाटतं की अरे यार माझी लाईफ ठीक आहे. एक्सपेक्टेशन कोणाला नाही, सगळ्यांना तर एक्सपेक्टेशन असतात. ह्युमन असं आहे की त्याला एक्सपेक्टेशनचं लिमिट नसतं कोणत्याही गोष्टीमध्ये. त्याला वन मोर वन मोर खूप काही पाहिजे असतं. बट लाईक एवढंच बोलेन तुम्हाला मित्रांनो, जे तुमच्याकडे आहे ते खूप काही आहे. इम्प्रूव्हमेंट करा सगळ्या गोष्टींमध्ये, होऊन काही जाईल. बट पार्टी जास्त गोष्टींमध्ये पडू नका की अजून मला वन मोर पाहिजे की अजून मला पाहिजे. काही गोष्टी तेवढ्यापुरत्या ठीक असतात, लाईक your enjoy किंवा काही फ्रेंडशिप, काही तुमचे thoughts, everything is, I have no words about this, but ठीक आहे. सो संध्याकाळचे मे बी तरी सहा वाजले असतील. निम्मा असा प्रकाश, घरट्यांकडे वळणारे ते पक्षी, मधुर असा आवाज मुर्त्यांचा.
सुंदर असं वातावरण, सुंदर अशी हवा, साईडला वाहणारा खळखळणारा असा परा खूप काही शिकवून जातो. खूप काही अथांग या जीवनामध्ये कधीच कोणासाठी एवढंच आहे की टाईम आणि पिरियड खूप महत्त्वाचा असतं. ही जी जमीन ओसाड झालेली आहे, ह्या जमिनीवर आता वृक्ष आलेले आहेत, इथेच आता हिरवळ झालेली आहे. हा ज्या जमिनीवर कोण नाही येणार तिथं तर गुरे आता इथे चरवतात. मग तुम्हीच पण समजून जावा लेसन ऑफ the life की तुमच्या <clears throat> लाईफचा पार्ट काय आहे. तुम्ही आता स्ट्रगलिंग टाईम चालू आहे, बिकम येणार तुमचा टाईम आता बिकम मे बी चांगला असेल. सो लाईक टू एवढंच बोलेल, जसं नॅचरल काही पिरियडनुसार बदलत जातं तसंच आपलं पण तसंच आहे सेम. तुम्ही पण कसे असे वेगळे नाहीत ना, मी पण असा वेगळा नाही आहे. तर बेटर राहील की रिग्रेट करू नका स्वतःबद्दल, स्वतःच्या लाईफबद्दल किंवा एव्हरीथिंग is कोणत्या गोष्टीबद्दल. एवढंच सांगेन मित्रांनो, just enjoy. So don't love, don't try, just enjoy it. Thank you so much. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगू शकतो मी तुम्हाला. I don't know की माझा येणारा व्हिडिओ केव्हा असेल. जास्त मी पण विचार करतो यार, सगळं सोडून जरा सोशल व्हिडिओ किंवा आपल्या गावच्या ज्या काही गोष्टी परंपरा आहेत किंवा माझा जो डेली रुटीन आहे, मी कसा राहतो, काय आहे, गावचं कल्चर कसं आहे, just I want to share it. But really की नाही होत आहे. बट असो, खूप सुंदर, खूप सुंदर, अमेझिंग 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 वाईब आहे. Really I like to the place and environment. I like to first of all sounds, birds, bird surroundings, हा व्हॉइस लिटरली खूप म्हणजे खूप सुंदर आहे, कारण हा व्हॉइस मला कुठेच भेटत नाही. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. पुन्हा एकदा भेटू एक चांगल्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये. कोण वाघ. आणि फायनली गुरं घरात आलेले आहेत आमचे. दीपेश, प्रथमेश, रमेश, सुरेश, विघ्नेश, सगळे शहर आहेत. अशी तऱ्हेने आम्हाला शहरनं षटकोन लागलेला आहे चांगला. चला या, चला घरी चला. हिची किंमत किती? साडेतीन, साडेतीन लाख. जास्त नाही, किती? चार, चार लाख. चला स्माईल. ओके, पुढे मे बी. चला की आणा की पाहुणा. सुंदर सुंदर.